नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 13 जानेवारी 2025, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज फळांची उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात? तर त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज फळांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात. रुपांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चमेली बोरांसाठी साधारणतः दरामध्ये देखील आपल्याला घसरण आज झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला बोरांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर काल दर जे आहे ते साधारणतः 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला काल पाहायला मिळत होते. परंतु आज दरामध्ये देखील आपल्याला घसरण, चमेली बोरांचे दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 ते 25 रुपयापासून दर पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून पपईचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीच्या खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून दर पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर खरबूजसाठी पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान साईजमध्ये खरबूजची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला 2 ते 3 रुपयांनी कमी जास्त होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपल्याला मीडियम साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला तसेच लहान साईजमध्ये देखील खरबूजची आवक पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 15 ते 20 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर संत्रीसाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मीडियम साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला संत्रीची आवक पाहायला मिळते.
नया बार बोलो, 30 रुपये, 40.
मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. नवीन बारासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते, तर जुन्या बारासाठी साधारणतः 75 ते 80 रुपयापर्यंत मोसंबीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर जुन्या मोसंबीच्या दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून स्थिरता पाहायला मिळते. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 350 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये साधारणतः 100 ते 120 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मीडियम साईजमध्ये डाळिंबची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. कडाका बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कडक बोरांचे दर जे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये साधारणतः 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात.